नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्माच्या नुसार आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये छोटंसं देवघर असतं. ते देवघर कसे असावे हे आज आपण जाणून घेऊया. देवघर कसे असावे? देवघर लाकडाचे किंवा संगमरवरी दगडांचे असावे किंवा लाकडाच्या वरती पत्र्याची नक्षी केलेला असला तरी चालेल. घरातील मंदिर कमीत कमी दीड फुटाचे एक दीड फूट किंवा एक फूट खोल आणि दीड फूट रुंद असावे. मंदिराच्या कळशाच्या खालील भाग खालील भाग असावा, परंतु कळस नसावा. मंदिराला कधीही कळस नसावा. मंदिरात पायऱ्या एक, तीन, पाच अशा असाव्यात. मंदिर भिंतीवर अडकून ठेवू नयेत. मंदिर जर मन मंदिर जर भि भिंतीवरच लावून ठेवावे आणि अगोदर एक भिंत लादी घ्यावी. भिंतीवर जर मंदिर लावायचे असल्यास अगोदर भिंतीत एक लादी असावी आणि त्यावर मंदिर ठेवावे. मंदिरात लुकलुकता बल्ब लावू नये. शुभ्र पांढरा प्रकाशाचा बल्ब लावावा. शक्यतो मंदिर जमिनीवरच ठेवावे. पूजा चांगली होते. जमिनीवर पाट ठेवून मंदिर त्या त्यावर ठेवावे. मंदिर घरात पूर्व, ईशान्य, उत्तर किंवा पश्चिम दिशेला येईल असेच लावावे. चुकूनही घराच्या आग्नेय द आग्नेय, दक्षिण किंवा नैऋत्य दिशेला मंदिर ला ठेवू नये. नवीन मंदिर घेताना शुभ दिवस बघूनच मंदिर घ्यावे. मंदिरातील देवदेवतांची पूजा घरातील कर्त्या पुरुषांनीच करावी करणे गरजेचे आहे. पूजा करताना आपलं तोंड पूर्व, उत्तर किंवा पश्चिम दिशेला आलं पाय आलं पाहिजे. चुकूनही दक्षिण दिशेला येता कामा नये. मंदिराच्या मंदिरात आपल्या डाव्या हाताला दिवा लावावा. दिव्यात दोन वातीत एक वात आणि तिळाचे तेल किंवा तूप लावावे. मग घरात पूजा झाल्यानंतर एकूण चार अगरबत्ती लावाव्यात. दोन आपल्या मंदिर मंदिरात आपल्या उजव्या हाताला, एक तुळशीत आणि मुख्य प्रवेशद्वारा बाहेर. मंदिराला दररोज एक चांगला हार लावावा. प्रत्येक मूर्तीला फूल वाहावे. पूजा झाल्यानंतर आठवणीने शंख वाजवावा. मंदिरात मंदिरात किंवा घरात भगवानाचा भगवान शंकराचा फोटो असू नये. घरामध्ये आपल्या गणपतीची मूर्ती असावी. आपल्या देवघरात किती देव असावे? देवघरात पांडुरंग, बाळकृष्ण किंवा श्रीराम यापैकी एकच मूर्ती असावी. देवी स्वरूप म्हणून महालक्ष्मी, दुर्गा, अन्नपूर्णा यांच्यापैकी एक मूर्ती असावी. देवपूजेमध्ये पंचायतनमध्ये मध्ये गणपती, देवी, विष्णू, महादेव यांची एक मूर्ती ठेवावी. तसेच शंख, घंटा, कुळ धर्मातील कुलदेवी देवतांचे टाक देवघरात असावेत. अन्नपूर्णा, महालक्ष्मी, बाळकृष्ण, शंख पूर्वीपासून असेल तर आणि कुलदेवीचा कलश जर महालक्ष्मी कोल्हापूर वासिनीचा असेल तर दर शुक्रवारी पाने पाणी बदलावे किंवा तुळजाभवानी, माहूरगड गडाची रेणुका माता, सप्तशृंगी माता असेल तर मंगळवारी पाणी पाने बदलावी. घंटी आवश्यक आहे. पण कुलदेव कुलदेवी यांचे चांदीचे टाक, तांब्याचे पाट असले पाट असलेले असावेत. नवसाची देवी देवता असेल तर ही टाक चालेल. बाळकृष्ण, गणपती, अन्नपूर्णा, श्री महालक्ष्मी बसलेली कमळात कमळात बसलेली असावी, भरीव असावी. भले चांदीची शक्य नसेल तर शुद्ध पितळीची मूर्ती अस घ्याव्यात. अंगठ्यापेक्षा जास्त मोठ्या मूर्त्या देवघरामध्ये आपण ठेवू नये. कलश मांडावा, पण तांब्याचा गडवा असावा. आता बाकी आपली इच्छा श्रद्धा जशी असेल तसे कुलदेव, कुलदेवी, इष्टदेवी, देव, ग्रामदेव, ग्रा ग्रामदेवी, नवसाची देव देवी ही अनेक अनेक असावेत. अनेक लोक देवघरात ठेवतात. साधारण दोन ते पाच पाच ते सात टाक असा असतात. अनेकाच्या देवघरात महादेवाची पिंड, नंदी, नागदेवता ही श्रद्धेने पूजली जातात. स्फटिक, श्रीयंत्र, चांदीचे पावली, घंटी, त्रिशूल ही ही पाहण्यात आले. अनेकाच्या घरात विठ्ठल रुक्माई सुद्धा असतात. शेवटी आपल्या श्रद्धेला आणि भावनेला महत्त्व द्याये द्यावेत. या फक्त याचा उद्रेक होता कामा नये आणि पुढच्या पुढच्या पिढीला अडचणी यायला नको इतकी काळजी घ्यावी. थोडक्यात म्हणजे काय, मोजक्या शब्दात एकच सांगते की एका देवघरा एका देवघरात अनेक देवांची गर्दी नको, फोटोही नको. जसे असेल तसे मतभेद असतात, तसेच देवांचेही होऊ शकते आणि त्यांचे परिणाम घरातील लोकाला लोकांवर व्हायला नको ही प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. प्रत्येकजण ते ज्याच्या त्याच्या पद्धतीने सांगणार, त्यामुळे सर्वोत्तम उत्तम. आपण घराण्यातील घराण्यातील जाणकार व्यक्तीकडून माहिती घ्यावी व तसेच कुलचर्म कुलाचार कसे करावे अथवा भाऊबंदकीत कुणाकडून पूर्वी पूर्वस्थान देवता असले तरी ते वर्षाला तिथे वर्षाला नैवेद्य, नारळ, तेल, दक्षिणा द्यावी, नतमस्तक व्हावे. त्यात सुद्धा मान्यता असते, कारण काळ बदलत चालला आहे, पुढे आणखी बदलत जाणार आहे. त्यामुळे आज आपण केलेली देवघराची प्राणप्रतिष्ठा पुढे जपली जाणार असेल तरच ती करावी अथवा फक्त शुद्धा श्रद्धा ठेवावी, मनोमन प्रार्थना करावी. आणि आपल्या घरात स्वामींची मूर्ती असावी. प्रत्येक गुरुवारी स्वामींचा अभिषेक वा अभिषेक करावा पंचामृताने. आणि तसेच प्रत्येक दिवसाला प्रत्येक प्रत्येक दिवसाला वारानुसार प्रत्येक देवी देवतांचा अभिषेक आपल्या घरामध्ये झाला पाहिजे. तुपाचा दिवा लावला पाहिजे. रोज देवाची पूजा झाली पाहिजे. धूप अगरबत्ती झाली पाहिजे. संध्याकाळी प दा दाराशी आपण कापूर जाळला पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण गोष्टीची आपण काळजी घेतली तर महालक्ष्मी ही आपल्या घरात सदैव वास करते. श्री स्वामी समर्थांचा आपल्या घरात सदैव वास राहतो. त तर ही माहिती आपल्या जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.